अंबानी कुटुंबाच्या घरी लगीनघाई, अनंत राधिकाच्या लग्नाचं आमंत्रण द्यायला मुकेश अंबानी मुख्यमंत्र्यांच्या घरी. रिलायन्स इंडस्ट्रीजचे मालक मुकेश अंबानी यांचा मुलगा अनंत अंबानीचे लग्न जुलै महिन्यात होणार आहे. अनंत अंबानी आणि राधिका मर्चंटच्या लग्नाची चर्चा सर्वत्र होत आहे. त्यांच्या दोघांच्या प्री वेडिंगचे फोटो सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल झाले होते. त्यानंतर आता राधिका आणि अनंत अंबानीच्या लग्नाची पत्रिका देऊन मुकेश अंबानी यांनी मुख्यमंत्री eknathshinde यांना आमंत्रण दिलंय. अनंत अंबानी आणि राधिका मर्चंट बारा जुलै रोजी लग्नगाठ बांधणार आहेत. या लग्न सोहळ्याला अनेक सेलिब्रिटी, नेते मंडळी उपस्थित राहणार असल्याचं सांगण्यात येत आहे. या लग्नाचे स्वतः अनंत अंबानी आणि मुकेश अंबानी आमंत्रण देत आहेत. मुकेश अंबानी यांनी मुलगा अनंत अंबानी आणि राधिकासोबत जाऊन मुख्यमंत्री eknathshinde आणि त्यांच्या कुटुंबियांना आमंत्रण दिलंय. त्याचा व्हिडिओ समोर आला आहे. या व्हिडिओत मुख्यमंत्री eknathshinde मुकेश अंबानी यांना फुलांचा पुष्पगुच्छ देत त्यांचे स्वागत करताना दिसत आहेत. त्यानंतर eknathshinde यांच्या सुनेने राधिका मर्चंटला सुंदर मूर्ती भेट दिल्याचं दिसत आहे. eknathshinde आणि त्यांच्या कुटुंबियांना लग्नाला उपस्थित राहण्याचे आमंत्रण मुकेश अंबानी यांनी दिले आहे. Bureau report, S B N Marathi, Mumbai.